आणि पैलवान म्हणून ज्याची ओळख तो या ठिकाणी याही वर्षी या मैदानात फायनलसाठी पात्र ठरला.
वैदिक किंग दुसरा.
दोनचा निकाल ऐका. सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल ऐका. क्रमांक 9 धावली गाडी नाथाय प्रसन्न मोहित तुम्हाला सुसगाव या गाडीचा एक नंबर विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथ प्रसन्न मोहित शेठ कुमार सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरात, आरनाव साळुंके सुसगाव नवा मिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला आई दर्जाई प्रसन्न, आई एकविरा प्रसन्न घोट, अरुण पाटील नाना प्रधान आणि दर्जाईकरांचा छोटा सर्जा. सर्जा आणि बकासूर आजच्या मैदानातील दुसरे फायनलचे मानकरी केले. बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड सराणी.
गेल्या वर्षीचा एक नंबरचा मान पटकावला होता आणि या ठिकाणी सगळ्यांच्या या ठिकाणी मानावरती अधिराज्य गाजवतोय. या ठिकाणी तिसऱ्या पर्वाला या ठिकाणी आता तो या ठिकाणी फायनल साठी पाहता ठरला असा बकासूर. सेमी फायनल 3चा निकाल ऐका. सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3 चा निकाल क्रमांक 3 वर धावलेली गाडी पिंटू शेठ रणवीर राहुलभाई पाटील अरावली कल्याण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
बघा, वर जा 2 मिनिटं.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आलेली कल्याण यांचा बिंगोचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि त्याच्याबरोबर डावीला पाला सरपंच शेरबा शेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वरतीकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल. सुंदर अशी गाडी पळाली मथुर आणि कॉकटेलची. सुंदर अशी गाडी आणली सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी. गाडी फायनल साठी पात्र.
या ठिकाणी लंपीच्या आजारात उठला आणि या ठिकाणी आता सुद्धा या ठिकाणी मालकासाठी पळाला आणि या हिंद केसरी या मैदानात फायनल साठी पात्र झाला असा हा मथुर. विश्वा ड्रोनवाले या ठिकाणी आपण स्टेजच्या उजव्या साईडला येते विश्वा ड्रोनवाले. सेमी फायनल 4चा निकाल ऐका. सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल.